नमस्कार, मी Suvarna, art craft cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज मी कोठे उभा आहे या कपाटाजवळ, तुमच्या लक्षात आलं असेल. तर आज मी तुम्हाला कोणती रेसिपी नाही करून दाखवत, जर ज्या किचनमध्ये मी रेसिपी करते तेच किचन स्वच्छ कसं करायचं हे तुम्हाला मी दाखवत आहे. फक्त आणि फक्त 1 रुपयाच्या शॅम्पूची जी पुडी असते त्याच्यामध्ये आपण किचन सगळं स्वच्छ कसं करू शकतो. कारण आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळा म्हटलं की थोडीफार काही अशी बुरशी साचलेली असते, भांड्यावरही साचलेली असते, पांढरटपणा असा आलेला असतो, मग ते स्वच्छ करणं गरजेचं आहे. कारण या दिवसामध्ये पावसाळ्यात जर आपण हे भांडी घासली डबे वगैरे तर ते सुकणं सुद्धा अवघड होतं. मग अशा वेळेस हे स्वच्छता कशी करायची हे तुम्हाला मी दाखवत आहे, पहा व्हिडिओ. प्रथम आपण ही भांडी आहे ही सगळी बाजूला काढून घेते. अशा पद्धतीनं सगळे डबे वगैरे आपण बाजूला घेत आहोत. सगळी भांडी आपण खाली काढून घेणार आहोत. पहा, एवढा पसारा आपला काढून झालेला आहे. एवढे कप्पे आपण स्वच्छ करणार आहोत आणि एवढी भांडीही या कप्प्यातली स्वच्छ करणार आहोत. आणि हे दोन कप्पे आहेत हे आपण नंतर काढणार आहोत, कारण आपण पसारा बराच इथं मांडून ठेवलेला आहे. हे साहित्य ठेवण्यासाठी जागा नाही आणि त्याच्यामुळं हे साहित्य आपण नंतर काढत आहोत. सगळे कागद काढून घेते मी. आता पहा, हे सगळं आपण स्वच्छ.
पहा, आता जो कपडा आहे मी हा थोडासा ओला केलेला आहे, फारसा ओला नाही करायचा. आणि अशा पद्धतीने सगळं हे कपाट मी आता पुसून घेत आहे, कारण फारसं जर कपडा ओला केला तर हे सुकायला वेळ लागेल. पहा, कागदांच्या आपण आता हे सगळ्या घडी करून घेतलेली आहे वर्तमानपत्राच्या अशा पद्धतीने, आणि आपण याच्यात हे ठेवत आहोत असे. तोपर्यंत आपले जे डबे आहेत हे डबे सुकत आहेत पुसून घेतलेले. पहा, कागद सगळे आपण व्यवस्थित अशी लावून घेतलेली आहेत. आता आपण डबे पहा, आपण ही पाटी घेतलेली आहे, याच्यात हे गरम पाणी घालत आहोत. याच्यामध्ये हा जो शॅम्पू आहे क्लिनिक प्लस, हे अर्धी पुडी आपण याच्यात घालत आहोत. याच्यानंतर आपलं हे भांडी घासण्याचं जे लिक्विड आहे याच्यातले 2-3 थेंब याच्यात आपण टाकत आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेत आहोत चमच्याने. पहा, हा कॉटनचा आपला कपडा आहे, कपडा आपण याच्यात हा भिजवणार आहोत. आणि थोडंसं गरम आहे, थोडं थंड होऊ दे. अगदी कपडा जो आहे हा आपण आता भिजवून पिळून अगदी घ्यायचा आहे. पहा, पहा अशा पद्धतीने आपण हा जो कपडा आहे डबा अगदी स्वच्छ करत आहोत. पहा, कपडा फिरवून आपण हा पहा, तुम्हाला क्लीन दिसत असेल, अगदी अगदी स्वच्छ झालेलं आहे. जे तेलकट डाग होते, थोडंसं बुरशी आल्यासारखं डब्यांना होतं, ते अगदी स्वच्छ आणि क्लीन असं झालेलं आहे. हा कपडा परत आपण या पाण्यात टाकत आहोत आणि याच्यानंतर हा जो ओला डबा आहे आपण स्वच्छ पुसून घेतलेला आहे, तो स्वच्छ हा कॉटनचा कपडा मी घेतलेला आहे, त्यानं परत मी असं हे स्वच्छ पुसून घेते. पहा किती स्वच्छ अगदी झालेला आहे. तर याच प्रोसेसनं आपण सगळे डबे असे पुसत आहोत. हा डबा आपला पुसून झालेला आहे, कोरडा झालेला आहे. आपण इथे हे लगेच कप्प्यात ठेवलेला आहे, कारण खाली आपली अडचण होते परत आपणाला. इथं आपण हा लगेच ठेवलेला आहे. पहा पहा आपण डबा हा इथं ठेवलेला आहे. आता अशा पद्धतीने हा पण डबा मी स्वच्छ करते. पुसला की आपण इथे एक एक असं ठेवत जात आहोत, म्हणजे आपला खालचा पसाराही कमी होत जातो आणि आपली भांडी पण स्वच्छ होतात, स्वच्छ दिसतात. त्यामुळे अगदी स्वच्छ चकाकी आणि याच्यावर शायनिंग येते अशी वेगळीच आहे. अगदी झूम करून तुम्हाला मी दाखवते. पहा आपण हा डबा स्वच्छ करून ठेवलेला आहे. पहा किती शायनिंग त्याच्यावर आलेला आहे. तसंच आपण हा डबा सुद्धा स्वच्छ केलेला आहे. पहा आपण डबे स्वच्छ केल्यामुळे बारीक कीटक, मुंग्या वगैरे इथं काही येऊ शकत नाही, कारण शॅम्पू आणि लिक्विड आहे त्याचं पाण्याने आपण स्वच्छ केलं आणि त्याच्यावर परत हा कपडा फिरवलेला आहे, त्यामुळे तो काही येऊ शकत नाही. पहा आपला हा एक कप्पा लावून झालेला आहे स्टीलच्या डब्यांचा. आता खालचा जो जर्मनचा किंवा ॲल्युमिनियमचे डबे जे बोलतात तो कप्पाही आपण आता तसाच स्वच्छ करत आहोत. त्या कप्प्यातील डबे, ते डबे आपण तसेच स्वच्छ करत आहोत.
पहा, कप्प्यात डबा ठेवलेला मी आहे. आता सगळे डबे मी असेच स्वच्छ करत आहे. पहा, तुम्हाला झूम करून दाखवते. पहा, डब्यांवर कशी घाण आहे, टोपणावर वगैरे. आता पूर्णतः हे अगदी असे क्लीन होतात. पहा, धूळ आहे ना, दिसते आहे तुम्हाला, डाग पडलेले तेलकट वगैरे असे दिसत आहेत. आणि इकडे स्वच्छ केलेला आता मी डबा दाखवते तुम्हाला. हे पहा डबे, आता स्वच्छ डबे पहा. पहा, दोन कप्पे आपले स्वच्छ झालेले आहेत, तुम्हाला दिसत असतील, अगदी क्लीन असे झालेले आहेत. चमकही आहे आणि शायनिंगही आहे. आता वरचे जे वरच्या कप्प्यातील डबे आहेत ते स्वच्छ करत आहोत. पहा, पाणी आपलं आता खराब झालेलं आहे, पाणी मी ओतून टाकते आणि तशाच पद्धतीनं जसं पहिलं आपण पाणी केलं त्या पद्धतीनं आता मी पाणी नवीन पाणी करून घेते. स्वच्छ झालेलं आहे. हे डबे सुद्धा आपण आता कपाटात लावत आहोत. बरण्या पहा, ह्या मी किचन कट्ट्यावर ठेवल्या होत्या, आता ह्या बरण्या सुद्धा आपण स्वच्छ करत आहोत. टोपणं आपण घट्ट लावून घेणार आहोत. पहा, बरण्या आहेत. हा जो माझ्या हातात स्क्रब आहे याने मी पहा अशा पद्धतीने स्वच्छ करत आहे. पहा, बरण्या सुद्धा आपल्या आता स्वच्छ झालेल्या आहेत. आपण आता कपाटात लावत आहोत. पहा, या बरण्या कडधान्य आहेत, कडधान्य मी भरलेले आहेत, त्या मी पाठीमागे ठेवते इकडे.
मध्ये आपल्या डाळी आहेत. पहा, आता हे जे दोन कप्पे आपले पातेल्याचे राहिले आहेत हे सुद्धा आपण अशाच पद्धतीनं स्वच्छ करत आहोत. पहा, अगदी स्वच्छ झालेले आहेत कप्पे आपले सुद्धा. आता सगळी पातेली आहे ती मी स्वच्छ पुसून घेते. कपडा मी दुसरा घेतलेला आहे कोरडा. हे रेग्युलरची आपली भांडी आहेत वापरातली. आता ही पातेली आहेत ही फक्त आपण कोरड्या कापडाने पुसून घेत आहोत. ही नेहमी वापरातली भांडी आहेत.
पहा, सगळ्या स्वच्छ पुसून झालेली आहेत. आपण आता हे कपाटात लावत आहोत. आता हे रेग्युलरची पात्र्यात ठेवलेली आहेत. भांडी आपली लावून झालेली आहेत. आता वरच्या कप्प्यातील आपण भांडी लावत आहोत. मोठी पातेली लावत आहोत. जास्त आपली करून फारशी वापरत नसतात. आपण एका तशी पातेली लावलेली आहे, एका ती लावत आहोत. पहा, आपलं सर्व कपाट लावून झालेलं आहे. भांडी पहा किती चमकत आहेत ते तुम्हाला दिसत असेल. अगदी कमी वेळेत आपलं कपाट हे असं स्वच्छ होतं आणि आपणालासुद्धा मग आपलं कपाट, आपली भांडी स्वच्छ असेल तर आपलं मनसुद्धा तेवढंच प्रसन्न राहतं. किचनमध्ये सुद्धा मन आपलं प्रसन्न असणं तेवढंच गरजेचं आहे ना स्वयंपाक बनवताना. आता श्रावण चालू होत आहे म्हणजे सण येणारच, त्यामुळे स्वच्छता ही हवीच ना. मग अशा पद्धतीनं तुम्ही जरूर कपाटाची स्वच्छता करा.